विशाल पाटीलांवर निलंबनाची कारवाई, प्रदेश काँग्रेसकडून विशाल पाटलांना मेसेज, उद्धव ठाकरेंकडून सुद्धा दबावतंत्र. SANGLI लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये सुरू असलेला वाद अजूनही कायम असल्याचं स्पष्ट झालंय. विशाल पाटील यांना कोणत्याही परिस्थितीत माघार घ्यायला लावण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून काँग्रेसवर प्रचंड दबावतंत्राचा वापर सुरू आहे. प्रदेश काँग्रेसकडूनही विशाल पाटील यांना मेसेज देण्यात आलेला आहे. बंडखोरी केल्यास निलंबनाची कारवाई करावी लागेल असा इशारा प्रदेश काँग्रेसकडून विशाल पाटील यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरी विशाल पाटील यांनी माघारीबाबत अजून कोणतेही स्पष्ट संकेत दिलेले नाहीत. त्यामुळे विशाल पाटील काय भूमिका घेणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. दरम्यान लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यात SANGLIच्या जागेसाठी मतदान होणार असून उद्या 22 एप्रिल हा उमेदवारी माघारीसाठी शेवटचा दिवस आहे. त्यामुळे शक्ती प्रदर्शनाने अर्ज दाखल केल्याने विशाल पाटील आता नेमकी काय भूमिका घेतात याची उत्सुकता आहे. SANGLIमध्ये अजूनही काँग्रेसचे कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या प्रचारामध्ये पूर्णतः सक्रिय नसल्याने सुद्धा ठाकरे गटात नाराजी आहे. दुसरीकडे विशाल पाटील यांना भाजपच्या दोन माजी आमदारांनी सुद्धा पाठिंबा दिला आणि त्यांचं पारडं जड मानलं जात आहे. मात्र आघाडी धर्म पाहता विशाल पाटील यांना प्रदेश काँग्रेसकडून माघार घेण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान विशाल पाटील यांची बंडखोरी कायम राहिल्यास चंद्रहार पाटील SANGLIच्या लढतीत तिसऱ्या स्थानावर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे विशाल पाटील आणि संजय पाटील अशीच लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे विशाल पाटील यांना थांबवण्यासाठी आता प्रदेश काँग्रेसकडून प्रयत्न सुरू झाले आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते चंद्रहार पाटील यांच्या प्रचारामध्ये दिसत आहेत, मात्र काँग्रेसकडून अजूनही सक्रिय सहभाग दिसलेला नाही. दुसरीकडे दिल्लीहून विश्वजित कदम यांच्या माध्यमातून विशाल पाटील यांची समजूत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र विशाल पाटील कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्यासाठी आक्रमक आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.